नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक पाहणार आहोत तो आहे संख्येची विस्तारित मांडणी. ठीक आहे, आपण जिल्हा परिषदेची बनविलेली मार्गदर्शक हस्तपुस्तिका वापरत आहोत. तिची लिंक मी पीडीएफ मध्ये खाली शेअर केलेली आहे, तुम्ही त्याच्यावर डाउनलोड करू शकता. सगळ्यात आधी तुम्ही आज काय करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करायचंय. बरेच मुलं व्हिडिओ बघतात पण चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही. आपल्याला पुढे ज्यावेळी लाईव्ह क्लासेस चालू करायचे आहेत त्यावेळी तुमची अडचण होईल. तुम्ही आधी चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला आपण आज घटक बघू. विस्तारित मांडणी. विस्तारित मांडणी म्हणजे काय? आपण आधी संख्या समजून घेतल्यात. एखादी संख्या आपण बघू सातशे पंच्याऐंशी. ठीक आहे, उदाहरण म्हणून आपण सातशे पंच्याऐंशी ही संख्या घेतली, सेवन हंड्रेड एटी फाय. मग आता जर आपल्याला ही विस्तारित स्वरूपात मांडायची तर काय करायची, त्या संख्येची स्थानिक किंमत असलेली संख्या मांडायची, त्यांची बेरीज करायची. हा काय आहे, आपण एककापासून सुरुवात करू. एककाची स्थानिक किंमत एकच. ठीक आहे, आठ, आठाची स्थानिक किंमत दशकाची, दशक म्हणजे ऐंशी. त्याच्यानंतर सात, साताची स्थानिक किंमत, हा दशक झाला, हा शतक झाला, शतकाची स्थानिक किंमत म्हणजे सातशे. या तिघांचीही बेरीज केली की आपल्याला मिळते सातशे पंच्याऐंशी ही संख्या. येते लक्षात? ही झाली त्याची विस्तारित मांडणी. मी आणखी एक उदाहरण घेतो, पंचवीस हजार नऊशे तीस. येते लक्षात? बघा आता या संख्येला तुम्हाला सांगितलं प्रश्नामध्ये की दिलेल्या संख्येची योग्य विस्तारित मांडणी सांगा. मग आता खाली चार पर्याय दिलेले असतील, पण आपण संख्या लिहू. या एककाचा, हे एककाचं घर आहे, हा एकक शून्यच आहे. त्याच्यानंतर हे दशकाचं घर आहे. तुम्ही आधीचे व्हिडिओ बघितले असतील तर तुम्हाला स्थानिक किंमत बरोबर कळायला लागेल. याची स्थानिक किंमत तीस, त्यानंतर नऊचे हे घर शतकाचं आहे, याची स्थानिक किंमत नऊशे, ह्याला मिळवायचंय. त्यानंतर हे घर आहे हजाराचं, हजाराची स्थानिक किंमत आहे पाच हजार म्हणजे तीन शून्य. आणि हे घर आहे दश हजार, दश हजार म्हणजेच विसावरती एक दोन तीन चार शून्य, मग वीस लिहिला आणि त्याच्यावरती चार शून्य घेतलं म्हणजे तीन. ठीक आहे, वीस. आता किती झाले, वीस हजार अधिक पाच हजार पंचवीस हजार अधिक नऊशे पंचवीस हजार नऊशे आणि मग तीस, म्हणजेच किती झाले हो, पंचवीस हजार नऊशे तीस ही झाली याची विस्तारित मांडणी. येते लक्षात? बघा समजलं असेल तुम्हाला.
तसंच कोटीची संख्या असेल, कोणती संख्या असेल तर याच्या आधीचा व्हिडिओ नीट बघून घ्या. दशकाच्या संख्या मांडणी करताना आपण कशा पद्धतीने मांडतो, एककाचं घर, मग दशक, मग शतक, त्याच्यानंतर हजार, मग दश हजार, त्याच्यानंतर लक्ष, त्याच्यानंतर दशलक्ष, त्याच्यानंतर कोटी, मग दशकोटी, म्हणजे आणि नंतर अब्ज. दहा अंकांपर्यंतच्या संख्या इयत्ता पाचवीच्या मुलांना लागतात, सहा अंकांपर्यंत, सात अंकांपर्यंत, सहाच अंकांपर्यंत तिसरी चौथीच्या, आणि दहा मात्र पाचवीच्या पुढील शिष्यवृत्तीसाठी लागतात. ठीक आहे, येत आहे लक्षात? चला तर आता ही दोन उदाहरणं तुम्ही व्हिडिओ पॉज करून वही जवळ ठेवून लिहून घ्या. ठीक आहे, माझं बोलणं थांबून तुम्ही झूम करून सुद्धा लिहू शकता. ओके, चला मी आता तुम्ही इथं पॉज करून लिहून घेऊ शकता, मी कंटिन्यू करतोय. आता याला इरेज करतो, पुढचं आपण वाचून घेऊ. बघा आता काय आहे, कोणत्याही संख्येची काय सांगितलेलं आहे ते बघू. कोणत्याही संख्येची विस्तारित मांडणी म्हणजे स्थानिक किमतीच्या बेरजेच्या रूपात लिहिणं, आपण ते लिहिलं. कोणत्याही संख्येची कोणतीही संख्या तिच्या अंकाच्या स्थानिक किमतीच्या बेरजे इतकेच असते. म्हणजे काय हो, सातशे पंच्याऐंशी आपण उदाहरण घेतलं होतं, सातशे अधिक ऐंशी अधिक पाच म्हणजेच सातशे पंच्याऐंशी, आलं लक्षात, म्हणजे सातशे पंच्याऐंशी. आता इथं उदाहरण दिले, कोणती संख्या तिच्या स्थानिक किमतीच्या बेरजे एवढीच असते, मग त्यांनी घेतले चार हजार पाचशे सदुसष्ट, चार हजार पाचशे सदुसष्ट म्हणजेच चार हजार म्हणजे त्याच्यावरती तीन शून्य दिले. ओके, त्याच्यानंतर पाचशेचे दोन शून्य, त्याच्यानंतर साठ अधिक सात, हे अंक अनुक्रमे हजार, शतक, दशक, एकक या स्थानावर आहेत. यांची स्थानिक किंमत चार हजार पाचशे साठ अधिक सात बरोबर चार हजार पाचशे सदुसष्ट. हे त्याचं विस्तारित रूप तुम्हाला हे पीडीएफ मध्ये दिसेल. सोबत तुम्ही घेताना जर तुम्ही झेरॉक्स काढले असतील तर ते अवश्य वापरा, नसतील तर याच्यातही तुम्ही लिहू शकता. ठीक आहे, चला तर आता हे हा हे उदाहरण तुम्ही लिहून घ्या. पुढचं उदाहरण बघू. नमुना प्रश्न आपल्याला बघायचे सराव संचामध्ये. बघा कोणता नमुना प्रश्न दिलाय. सात हजार सात हजार आठशे एकोणनव्वद ही संख्या विस्तारित मांडणीमध्ये अशी लिहितात. कशी लिहितात बघा, इथं तुम्ही तीन अंक वाचायचे, आ माझ्या आधीही तुम्ही उत्तर काढू शकता. ठीक आहे, उत्तर काढायचं असेल तर माझा साऊंड पॉज करायचा, स्क्रीन बघायची, मोठी करायची, उत्तर काढून घ्यायचं. ओके, आणि मला कमेंटमध्ये टाकून द्यायचं. व्हिडिओ झाल्यावर त्याला लाईक करायचं. ओके, सात हजार, मग आता आपण बघू सात हजार, सगळीकडे सात हजार दिलेले आहेत. मग आपल्याला पुढचा पर्याय बघावा लागेल. सात हजार कॉमा आठशे, ठीक आहे, आठशे आठशे कुठं आहे, आठशे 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 चारही व्हिडिओ चारही पर्यायामध्ये आहे. ठीक आहे, मग आता एकोणनव्वदचा पर्याय, इथं एकोणनव्वदच्या ऐवजी नव्वद आहे, हा गेला.
त्याच्यानंतर इथं किती आहे? नव्वद आणि अठ्ठ्याण्णव, हाय गेला. त्याच्यानंतर इथं किती आहे? सात हजार आठशे सत्तर आणि नऊ, हाय गेला. मग आता हा पर्याय बघू, सात हजार आठशे ऐंशी आणि नऊ बरोबर, पर्याय क्रमांक तीन. ओके, हेच उदाहरण इथं स्पष्ट करून दिलंय, सात हजार आठशे ऐंशी आणि नऊ यांची बेरीज. ठीक आहे, आले लक्षात? उदाहरण सोपं आहे. अशाच पद्धतीने मोठे अंक सुद्धा करता येतात, मोठ्या अंकांची काही काळजी करण्याची गरज नाही. व्हिडिओ तुम्ही इथं स्क्रीन पॉज करून लिहू शकता. पुढचं याच्यानंतरचं उदाहरण आपण बघू. सराव संच घ्यायचा आपल्याला. सराव संचामध्ये बघा, पहिलं उदाहरण आहे आठ हजार सातशे एकोणनव्वद ही संख्या विस्तारित मांडणीत कशी लिहिणार? आठ हजार, आता तुम्ही मांडली तरी जमेल तुम्हाला, आठ हजार मांडले, ठीक आहे, हे लिहू शकता. त्याच्यानंतर सातशे हे लिहू शकता. पहिलं उदाहरण आपण लिहूनच बघू. एकोणनव्वद, एकोणनव्वद म्हणजे नव्वदला एक कमी, एक उणे नव्वद म्हणजे एकोणनव्वद. मग आता हे काय करायचं, इकडे लिहि लिहिता येईल, सुरुवातीला लिहून बघा, नंतर पर्यायांचा विचार करत चला. ओके, आता पर्याय बघू, सगळीकडे आठ हजार आहेत का? हो. बर, मग आता सातशे सातशे आहेत का? हो. मग एकोणनव्वद मध्ये काय आहे? हे नव्वद दिलेलं आहे, हा चुकला, नव्वद आणि शून्य, हा नाही, हा नव्वद आणि आठ आहे, अठ्ठ्याण्णव होईल. मग हा होईल का? हो. ते वरती सात हजार होतं, हे उदाहरण आठ हजार आहे. ठीक आहे, मग ह्याच्यामध्ये सातशे ऐंशी आणि नऊ हे होऊ शकतो, हे एकोणऐंशी होतं, हे चुकलेलं आहे. म्हणजे आपलं जे उदाहरण आहे योग्य ते कोणतं आहे? ते हेच. ओके, पर्याय क्रमांक तीन. येतंय लक्षात? व्हिडिओ पॉज करून उदाहरण लिहून काढा. पुढचं दुसरा प्रश्न घेऊ. हे चित्र क्लिअर करतो. पुढील मांडणीने तयार होणारी संख्या कोणती? बघा आता आता आपल्याला हजाराच्या संख्येने मांडायचं, म्हणजे इथं पाचशे पाचशेने तयार होणार नाही, आठ हजार, मग आठ हजारांनी पर्याय बघायचा. सगळ्या संख्या पाच पाच पाच, काय पाचनी संख्या चुकलं, आठ हजार याच्यात आहे, याच्यात आहे, याच्यात आहे. ठीक आहे, तिन्ही पर्याय उरलेत. मग आता काय करायचंय? तयार होणारी संख्या आठ नंतर हे हजाराचं घर झालं, पाचशेचं घर विचार केला, आठ हजाराचं घर झालेलं आहे. त्याच्यानंतर पाचशेचं घर विचार केला, त्याच्यानंतर तीस विचार केला आणि मग शून्य हे मिळवले. ठीक आहे, मग आता बघू आठ हजार पाचशे तीस कुठे आहे? हे नाही, हे नाही, आठ हजार पाचशे तीस बरोबर. माझ्या आधीही तुम्हाला उत्तर काढता येईल, झूम करून बघता येईल. तीन नंबरचा पर्याय समजलं नसेल शांततेने बघून घ्या. ओके, पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, चला पुढचं बघू.
पुढची मांडणी, पुढील मांडणीने तयार होणारी संख्या कोणती? सहा हजार चारशे दहा आणि सात सतरा. मग बघा सहा हजार कुठे आहेत? हे तर चार आहेत, हे चार आहे, गेले. दोन पर्याय एलिमिनेट केले, एलिमिनेशन संपलं. पुढचं बघू, सहा हजार सातशे नाही, सातशे येणारच नाही, सहा हजार चारशे म्हणजे हा जुळतोय सतरा, हा पर्याय चुकला. प्रश्न क्रमांक तीनचा पर्याय एक आले लक्षात. ओके, पुढचा प्रश्न, तीन हजार पाचशे सत्तावीस चे विस्तारित रूप खालीलपैकी कोणते? बघा तीन हजार, मग आता इथं तीनशे आहे, हे गेलं, इथं तीन हजार आहे, इथं तीन हजार आहे, इथं तीन हजार आहे, तीन पर्यायांचा विचार करायचा आहे. त्याच्यानंतर पाचशे, मग आता ह्या तीन मध्ये पाचशे तर हे पन्नास आहेत, हे गेले, आता राहिले दोन पर्याय. त्याच्यानंतर पाचशे नंतर सत्तावीस, हे दोन तर टॅली झाले, सत्तावीस, हा पाचशे सत्तावीस हा पर्याय गेला, पर्याय क्रमांक चार. ओके, ठीक आहे, तीन हजार पाचशे सत्तावीस या घेतलंय उत्तर चार. तुम्ही माझ्या आधी उत्तर काढू शकता विद्यार्थ्यांनो, लिहून घ्यायचं आहे. ठीक आहे, चला क्लिअर करतोय, पॉज करून लिहून काढा. मग आता हे जर आपण समजून घेतलं, आता आपण कोणती संख्या विस्तारित मांडणी समजून घेतली. मी आता काही उदाहरणं देतो. हे आपण शिष्यवृत्तीच्या ह्याच्यातलं बघितलं होतं, मार्गदर्शिकेतलं, आपण दुसरी उदाहरणंही बघू. ठीक आहे, चला एक आणखी एक उदाहरण थोडंसं इंटरेस्टिंग सांगतो. काय करतात माहिती का, दोन संख्यांच्या विस्तारित मांडणीमध्ये तुम्हाला अशी संख्या दिलेली असते. बघा आता पा एक मिनिट, ठीक आहे, पाच पाच दश हजार द हजार पाच द हजार, त्याच्यानंतर तीन शतक, उदाहरण मी लिहून घेतोय आधी, पाच दश हजार, त्याच्यानंतर चार दशलक्ष दल, दल म्हणजे चार दशलक्ष, आणि त्याच्यानंतर सात एकक आहे, सात एकक आहे. उदाहरण बघा, मी उदाहरण मांडतोय, ठीक आहे, उदाहरण मांडतोय. ह्याच्यामध्ये दिले पाच दशलक्ष कॉमा तीन तीन शतक, बरोबर आहे, चार दशलक्ष आणि सात एकक आहे. तर याची विस्तारित मांडणी कोणती? आता आपल्याला काय करायचंय, एकक म्हटल्यावर आपण आता आधी आपण घरं मांडून घेऊ. सहज उत्तर तुम्हाला काढता येईल, काही अवघड नाहीये. सात, त्यानंतर हे आपलं झालं, तीन शतक, मग आता दशकाच्या घरात काहीच नाही, शतकाच्या घरात किती दिलंय? तीन शतक. ठीक आहे, मग इथं शून्य काहीच नसल्यामुळं. त्याच्यानंतर हा झाला दश हजार, म्हणजे हजाराच्या घरात काहीच नाही, दश हजार, दश हजारामध्ये पाच. ठीक आहे, मग हे झालं दोन झाले. त्याच्यानंतर चार दशलक्ष, म्हणजे आधी लक्षचं घर आणि दशचं घर, चार दशलक्ष, इथं काहीच नाही म्हणून ते लिहिलं. त्याच्यानंतर झाले पाच दश हजार. बघा काय संख्या येते. ओके, तुम्ही माझ्या आधीही मांडू शकता. आता ही संख्या आपण मांडताना कशी मांडणार, विस्तारित मांडणीत सांगितलेली आहे. द्या याच्यावर शून्य, किती शून्य येतात रे बघा, एक सेकंद, हा स्वल्पविराम करेक्ट करतो, तीन नंतर. ओके, चला मांडा, तीन नंतर मग दोन, मग आता हा चाळीस काय झाला, चाळीस दशलक्ष, म्हणजे याच्यावरती एक दोन तीन चार तीन आणि दोन पाच आणि एक सहा शून्य. ठीक आहे, चाळीस दिला, वरती हे दोन शून्य हजाराचे दिले, शतकाचे दिले तीन, अधिक मग आता पन्नास. ठीक आहे, पन्नास, ओके पन्नास, त्याच्यावर तीन शून्य पन्नास हजार, त्यानंतर तीनशेचे आणि सात. ओके, बघा ही मांडणी अशीच येते का बघा तुम्ही, आणि लिहून काढा. हा जर आपल्याला जर चार पर्याय दिलेले असतील तर आपला पर्याय क्रमांक हा राहील चाळीस दशलक्ष पन्नास हजार तीनशे सात, ही याची विस्तारित मांडणी राहणार आहे. समजलंय? आणखी एक उदाहरण देतो. ओके, हे उदाहरण पॉज करून लिहून घ्या. चला क्लिअर करतोय. आणखी एक उदाहरण घेतोय, सात एकाहत्तर हजार. ठीक आहे, एकाहत्तर हजार सहाशे अठ्ठ्याण्णव, एकाहत्तर हजार सहाशे अठ्ठ्याण्णव या संख्येत या संख्येत हे उदाहरण गाईड मधलं आहे, तुम्ही गाईड मध्ये बघून लिहू शकता. पान नंबर सांगतो एकशे सत्तावन्न. ठीक आहे, मागे पुढे होईल थोडंफार, नवीन जुनं गाईड असेल तर चेक करून घ्यायचं. एक हजार आपला घटक आहे विस्तारित मांडणीचा, एकाहत्तर हजार सहाशे अठ्ठ्याण्णव ही संख्या, या संख्येतील सात आठ व सहा, सात आठ व सहा या अंकांच्या स्थानिक या अंकांच्या अंकांची स्थानिक किमतीची बेरीज किती, स्थानिक किमतीची बेरीज किती, बेरीज किती. ठीक आहे, प्रश्न कळलाय तुम्हाला काय आहे?
एकाहत्तर हजार उदाहरण आहे आपलं हे, ठीक आहे. एकाहत्तर हजार सहाशे अठ्ठ्याण्णव झूम करून बघू शकता. या संख्येतील सात आठ यांची स्थानिक किंमत किती? आता आपण एककाची किंमत काढू, ठीक आहे. आपल्याला इथं हा एकक दिसतोय ना, मग एककाची किंमत काढू आठ. त्याच्यानंतर काय सांगितलंय, आठ झाला, त्यानंतर सात आणि सहा. मग आता आपण सहाची किंमत काढू. हा सहा कोणत्या स्थानावर आहे, कोणत्या बघा, हा एकक झाला, हा दशक झाला, हा शतक झाला, हा हजार झाला, हा दश हजार झाला, मग हा झाला सहाशे, ठीक आहे, याची बेरीज. त्याच्यानंतर दश हजार म्हणजे सत्तर आणि यांची बेरीज आठ. ओके, मग आले लक्षात बघा सत्तर हजार सहाशे आठ. ओके, तुमचं उत्तर येते का, काढून घ्या. चला बघा, हा यांची यांचं उत्तर येणार आहे सत्तर हजार सहाशे आठ. ठीक आहे, प्रश्न काय होता, एकाहत्तर हजार सहाशे अठ्ठ्याण्णव या संख्येतील सात आठ सहा या अंकांची स्थानिक किमतीची बेरीज किती. असं करताना आपल्याला विस्तारित मांडणी मांडावं लागेल आणि त्याच्यानंतर करावं लागेल. पर्याय तुम्हाला हा अंक दिलेला असेल, मी तो सोडून दिलाय, ठीक आहे. चला, हे उदाहरण तुम्ही लिहू शकता. आता यानंतर आणखी एक उदाहरण घेतो, हे उदाहरण क्लिअर करून घ्या, लिहून घ्या. चला आणखी एक उदाहरण देतो. स्वाध्याय क्रमांक तीन पॉईंट एक मधलं उदाहरण आहे. स्वाध्याय क्रमांक तीन पॉईंट एक गाईड मधला पान नंबर आहे बघा एकशे सत्तावन्न, एकशे सत्तावन्न तुम्ही बघू शकता. उदाहरण मी इथं लिहितोय. उदाहरण असं आहे, ऐंशी हजार तीनशे एक्केचाळीस, ऐंशी हजार तीनशे एक्केचाळीस या संख्येत, या संख्येतील, ठीक आहे, या संख्येतील शून्य व एक, शून्य व एक या अंकांची, या अंकांच्या अंकांच्या किंवा या अंकांची, ठीक आहे, अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज, अंकांच्या स्थानिक किमतीची बेरीज, किमतीची बेरीज किती, बेरीज किती. ओके, प्रश्न गाईड समोर असेल तर काही प्रश्नच नाही, ठीक आहे. मग आता आधी आपण यांची स्थानिक किंमत ठरवू. हा एकक, हा दशक, हा शतक, हा हजार आणि हा दश हजार, ठीक आहे. मग आता एककाची किंमत एकच, एककाची किंमत किती, एक. त्यानंतर एक दोन तीन, बघा बरं त्याची स्थानिक किंमत किती येईल, हजार. मग याची शून्याची किंमत काय, हजारावर आहे, पण तो शून्यच आहे. आता ह्या दोघांची स्थानिक किंमत काढली, यांची बेरीज शून्य अधिक एक किती येईल हो? एकच. संख्येचा उत्तराचा पर्याय दिलेला आहे दोन नंबरचा, या प्रश्नाचं उत्तर आहे दोन नंबरचा पर्याय एक, ठीक आहे, समजतंय. आणखी एक उदाहरण घेऊ. चला आणखी एक इंटरेस्टिंग उदाहरण आहे, तुम्ही हे लिहून घ्यायचे. झालं.
क्लिअर करतोय. उदाहरण बघा, असं आहे, सोपं आहे. एकाहत्तर हजार पाचशे पुढे स्टार काढलेला आहे, एकाहत्तर हजार पाचशे स्टार. या संख्येत या संख्येत स्टारच्या जागेवरती असा अंक घ्यायचा. स्टारच्या जागेवर तुम्ही उदाहरण वाचून घ्या, तिथं असा असा अंक घ्या, येणाऱ्या अंकाच्या स्थानिक किमतीत या जागी जागी येणाऱ्या येणाऱ्या अंकाच्या अंकाच्या स्थानिक किमतीत स्थानिक किमतीत फरक बघा, स्थानिक किमतीत सत्तावीस फरक असावा, सत्तावीस फरक असावा आहे. ठीक आहे, आहे. तर तर स्टार म्हणजे कोणता अंक, स्टार म्हणजे स्टार या जागी येणारा अंक कोणता, येणारा अंक कोणता. ठीक आहे, गाईड समोर असेल तर काही अडचणच नाही. मी आधी पर्याय देतो तुम्हाला. ह्या प्रश्नाचं उत्तर आपण पर्यायावरनं शोधणार आहोत. काही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला पर्यायावरनं शोधावी लागतील, सोडवता येत नाही तर पर्यायावरनं सोडवायचे. बघा आता यांची स्थानिक किंमत, स्टार हा अंक, दोन स्टार म्हणजे एक समान अंक असणार, याच्यापैकी एक येणार. एक अंक टाकून बघू, एक अंक जर घेतला तर हा पहिला हा आहे दशकाचं घर आणि हे आहे एककाचं घर. एक अंक जर घेतला तर काय होईल, एक झाला दहा आणि फरक काढायचा आहे, एक वजा केला, याच्यातला फरक येतो नऊ, म्हणजे हा नाही. फरक काढणे म्हणजे वजाबाकी करणे, दोन अंकांमधला फरक काढणे, लक्षात लिहून घ्यायचा शब्द कायमस्वरूपी. दोन अंकातील फरक, फरक काढणे म्हणजे काय हो, हा नियम वरती लिहून घ्या वहीच्या पानावर, म्हणजे वजाबाकी करणे. येतंय लक्षात, वजाबाकी <clears throat> समजलं. मग आता आपण दुसरा अंक टाकून बघू, हा पर्याय गेला. पटपट कसं शोधायचे हे मी भविष्यात ह्या पुढच्या येणाऱ्या लेक्चर्समध्ये सांगेन. सुरुवातीला हे थोडं स्लो जातोय आपण. चार अंक टाकू, चार दशकाच्या स्थानी घेतला तर चाळीस आणि वजा केले चार तर याचा येणार आहे छत्तीस, हाही नाही. आता तीन जर स्टारच्या जागेवर घेतला तर तीन दशक तीस, वजा केले तीन, उत्तर आलं सत्तावीस. त्यांनी काय सांगितलं होतं, फरक आहे सत्तावीस, म्हणजे हाच पर्याय येणार आहे. पण पाच टॅली करून घेऊ. पाच स्थानिक किंमत टाकली, पन्नास वजा पाच केला पंचेचाळीस, हा नाही. प्रश्न काय होता परत वाचतो.
एकाहत्तर हजार पाचशे पुढे दोन स्टार दिलेत. या संख्येत एकाहत्तर हजाराच्या जागी येणाऱ्या अंकाच्या स्थानिक किमतीत सत्तावीस फरक असावा. म्हणजे तुम्हाला स्थानिक किंमत हा आधीचा व्हिडिओ नीट बघितलेला असेल, स्थानिक किंमत काढता येत असेल तर तुम्ही बरोबर दशक आणि एकक म्हणजे त्याला तीस, तीस वजा तीन बरोबर सत्तावीस. आले लक्षात? घटक तसा सोपा आहे, मांडणीत एक प्रश्न नक्कीच येतो, एक किंवा दोन प्रश्न. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आधी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि यातलं उदाहरण जे तुम्हाला अवघड वाटलं किंवा अशी उदाहरणं घ्यायची ते मला कळवा. ठीक आहे, चला थांबतोय, धन्यवाद.